तर गाईज, हॉस्पिटलमध्ये आलेलो, झाला चेकअप, आता निघलोय घरी. बाबूला fever काय थांबत नाही. हा? नाही का? थांबा जरा. तर बाबू इथे खेळतोय, त्याला fever आहे तरी बिचारा खेळतोय. तर चला, आता औषध दिले, 2 दिवस बोलले डॉक्टर का तुम्ही चेक म्हणजे औषध देऊन बघा, नाहीच थांबलं तर ब्लड टेस्ट करावं लागेल. व्हायरल चालू आहे, बाहेर वातावरण पण खराब आहे ना ॲक्च्युली, त्यामुळे. तर बघू. तो खेळतोय बिचारा. 1 2 3. एवढा घाबरतो ना, हात पकडून उभा राहतो बरोबर. तर गाईज, बाबूला दवाखान्यात नेऊन आणलं आणि तेवढ्यामध्ये आले, ऑर्डरवरनं आले, खूप लांब गेलेले ऑर्डरला, वाड्याला ऑर्डर होती यांची.
लोक बोलेल का यांची गाडी नेहमी गाडी, मी ब्लॉग पण नाही काढला काय, तेच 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 ऑर्डर आता मी काढत पण ना फोटो व्हिडिओ असतात.
हा.
आणि आता बघा लोक बोलत ही गाडी यांची लाल सीट आधी ब्लॅक कशी झाली. सो ही गाडी याच्यापेक्षा भारी आहे, मजा आली. 4x4 आहे आणि ॲटोमॅटिक आहे ना, ॲटोमॅटिकच घेतली बघा ती, एकदम थकवा जातो. जाताना फॉर्च्युनर घेऊन गेलो, येताना ही घेऊन आलो थार.
डबल गिअर आहेत. कसं वाटलं मग?
हे बघा कसे पाहिजे
बिचाऱ्यांचा ना उपवास होता आणि सकाळपासून असेच आहेत, कारण सकाळी सकाळी लवकरच गेलेले ते आणि काहीच नाही खाल्लंय.
मला काहीच नाही खाल्लेलं मी नाही आज पहिल्यांदा एवढा उपवास कडक झाला ना माझा.
मी त्यांना बोलली तुम्ही ना साबुदाण्याचे वडे वगैरे खायचे होते कुठेतरी. आणि बाबूला ताप असल्यामुळे आम्ही सकाळीच 8 वाजताच घरातनं निघलो आणि मम्मीकडे येऊन मग थांबलो. आणि मग तो कारण आहे ना, त्याला मम्मीची जास्त सवय, मम्मी आणि माझी.
ताप लय आला बाबूला. आता मी बाबूला अंगावर घेतलं ना मग अशी अख्ख्या अंगाशी गरम झालं ते रडायला आलं मला बिचारा.
मला त्याच्यामुळे झोप नाही आली. अशा बाजूला वाफा येतात आपल्याला एवढे गरम चट. तर डॉक्टर बोलले 2 दिवस मेडिसिन खाऊन बघा, जर नाही वाटलं बरं तर तुम्ही त्याची ब्लड चेक करा.
ब्लड चेक करा.
बघूया.
आणि शुभम
पाऊस वगैरे पडला ना त्या दिवशी रात तो खाली भिजायला पण आलता, तो ऐकत नाही, हट्टी खूप करतो.
आमच्या घरी यायला काय नाही, आमच्या घरी नेलं मग आम्ही दोघंच असतो ना, तो लय किरकिर किरकिर करतो. मग छोट्या पोरांना ताप आला, मी पण छोटा होतो ना जेव्हा ताप यायचा ना मला काहीच, तर ना मी पण असं आईच्या मागेच राहतो. छोट्या पोरं आईच्या मागे मागे कसं अशक्त असतो ना तेव्हा. आता बाबू तर मग एक आईच्या नाहीतर ना कोमलच्या मागे दिवसभर असतोच, म्हणजे असं तर मग कामं विमं होत नाही आणि काम पण आहे आपलं.
आणि माझी पण तब्येत एकदमच बिघडली कालपासून, एवढा विकनेस आला ना. आणि माझे ना हाडं असे बोन्स जिथे जॉईंट जॉईंट असतं ना, अख्खे जॉईंट दुखतात.
आणि ना तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी गुड न्यूज सांगतो. सो गुड न्यूज तर ना एक गुड न्यूज असणार आहे, ती लय मोठी गुड न्यूज आहे आणि ड्रीम पण आहे. तर ती तुम्हाला गुड न्यूज बघायला भेटणार आहे कधी माहिती आहे का? नेक्स्ट ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
खूप जास्त हिंमत करून आम्ही आणि खूप करतोय.
मी हिंमत करून ना काहीतरी करतोय, तर बघू स्वतःचा करतोय ते पण फक्त आमच्या दोघांच्या दमवर.
नेक्स्ट ब्लॉगसाठी कंटिन्यू राहा.
आणि चला घरी उपवास सोडूया, मग परत बाहेर यायचं आहे, मंदिरात जायचं आहे आणि मंदिरानंतर थोडीशी एक मॅच आहे, दोन मॅच त्या खेळूया.
आज मंदिरात नाही गेलो.
एसकेला घेऊन जाईल, मग एसके गाडी चालवायला देईल. आज एसके गाडी चालवली परत थार, कारण ॲटोमॅटिक आहे. जरी ॲटोमॅटिक आवडली तर मग ॲटोमॅटिकच गाडी घ्यायची नेक्स्ट कधी पण.
ओके.
आता गाडी बिडी घ्यायचं माणूस नाही जास्त. चलो स्कूलला जायचं आता.
अच्छा.
आवाज कमी करा.
15 मिनिटात कराय. किती मिनिटात झालं मम्मी?
काय केलं पण हो 15 मिनिटाच्या आतमध्ये, 15 मिनिटाच्या आतमध्ये एसकेमला एवढं मस्त जेवण करून दिलं. आता तिला बाहेर पिकअप केलं आणि घरी आलो, आंघोळ करून मस्त पूजापाठ केली आणि बघतो तर काय जेवण. आणि उपास सोडून आज मला देवळात जायला लेट झालंय, तरी उपास सोडून जाऊया आपण परत
कुठे?
बजरंगबलीच्या मंदिरात.
अच्छा, मला वाटलं काय मॅच खेळायला गेली.
हा बघा आमच्या आणि इथे काय शरू घरी यायचं ना आपल्या.
शोरला घेऊन जाऊ बजरंगबलीमध्ये, खाली आणि सोडू परत. बाबा माझ्या बाबूला घेऊन जायचे, लय त्रास होतोय माझ्या बाबूला. आहे ना बाबू?
काय काय केलं? खिचडी, पापड, भाजी.
सगळ्यांनी
भेंडी चपाती.
बस झालं एवढं जेवण बघून ना पोटच भरून जातं, म्हणून कमी कमी वाटायचं मला. कोणाचं असं होतं नक्की सांगा. आमरस फेवरेट आहे
मम्मीला जरा माझ्या हातचं काय काय फेवरेट होतं त्यांचं पहिले काय सांगा.
मला माहिती आहे. हां, बेसन चपाती,
हा
वडापाव,
बेसन भाकरी,
हा,
वडापाव, पिझ्झा, <laughs> अजून बटाट्याची भाजी एक छान बनवते ती, भेंडीची भाजी.
बेस चिकन तर एक नंबर बनवते.
खिचडी भात मम्मीकडनं शिक.
सर्व भारी शिकले आता मच्छी बिच्छी. आता तुम्हाला ना लय भारी भारी ब्लॉग भेटणार आहे पुढे.
आता हॉटेल टाकू,
एक महिना फक्त वेट करा रे गाईज, एक महिना. बॉम्ब फोडू
हॉटेल कमिंग सून.
कमिंग सून लगेच दुसरा पार्ट टू हॉटेल टू काय
तुम्हाला आमच्या हातचं खायचं असेल तर सांगा, आम्ही ट्राय करू की घरगुती पद्धतीचं खानावळ किंवा हॉटेल आम्ही ट्राय करणार.
हॉटेल टाकू, 10 जणांसाठी बोलू जेवायला.
आता बाबू 2 वर्षाचं झालं ना, नक्कीच काहीतरी बिझनेस आम्ही ट्राय करणार, कारण किती दिवस आपण असे बसून खाणार आणि घरातल्या घरात आपण काहीतरी बिझनेस स्टार्ट करायला पाहिजे. तर तुम्ही पण सजेस्ट करा आम्हाला का तुम्हाला आमच्यासोबत कोणता बिझनेस करायला तुम्हाला मजा येईल.
हां
ठीक आहे, चलो let's go.
जेवण करू पहिले. तर आता एसकेच्या घरनं आम्ही आमच्या घरी चाललो आहे, जरासं काम आहे. आणि हा आता बघा एसके ड्रायव्हिंग करते ॲटोमॅटिक गाडी ना, थार असं काय असं चालवायची मजा ती खरी अलगच आहे. असं वाटतं ॲटोमॅटिकच घेतली पाहिजे आता गाडी.
हो ना, छान ना, का 1-2 लाखाचाच फरक असेल, 4 लाख.
4 लाखाचा फरक आहे, 1 2 नाही 4 पेटी 4. तर बाबू प्रॉपर चालवते ॲटोमॅटिक गाडी. एसकेला BMW घेईल ना बघी भारी चालवेल.
आईस्क्रीमवाल्याला हारून दाखवू का?
त्याने तुला हरवलं
हरला.
असेल
डोकं जाम दुखतंय, त्यासाठी जरा फ्रेशसाठी गाडी चालवायला घेतली. मला ॲटोमॅटिक गाडी चालवायची ना मजा येते, ती वेगळं चालवायची ना मजा यायची. तर ते गेली ना आपली वेगळं. आता ॲटोमॅटिक गाडी घेऊन आला आम्ही. थारला लय पाय दुखतात दाबून दाबून. आणि सगळ्यात जास्त सीन का होतं माहिती का, थारचं मागे चढायला उतरायला जाम लफडे होतात ते. आणि माझ्या ना पायामध्ये गॅप आला आहे मागे चढून उतरून, खरं शप्पथ आला.
उतरून कुठलं काय बोलते.
अरे तुम्हाला बोलले का काल माझा मेन जॉईंटच दुखतोय पायाचा.
मग आता काय करायचं, दुसरी गाडी घ्यायची?
हा घेऊ आज दुसरीच.
ठीक आहे सर.
कैसा लग रहा बाबा तेरे को?
काय करा, प्लेट रेडी कर ना चांगला.
काय बोलले?
डेकोरेशन कर ना त्याच्यावर कोथिंबीर कोथिंबीर.
अरे सकाळपासून कोथिंबीर सांगून सांगून थकलो आम्ही, कोणीच आणली नाही कोथिंबीर.
दादा कोथिंबीर आणायला गेलेला ना तू?
मी नाही मला
बनवायला शेतात गेलेला तो.
दोघं गेले, दोघं कोथिंबीर डायरेक्ट शेतातून
शेतात गेला तो, शेतात नाही.
अरे अरे, कोथिंबीर संपली, पाकिस्तानमध्ये आलेलो आहे.
काढायला गेले.
काय बे त्याचं काय सांगू?
मग तो तिथून रिटर्न नाही येणार.
हो.
आवाज कमी कर,
नाही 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 नाही.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
आवाज कमी कर टीव्हीचा.
येडे सगळे गावात.
पाया पड, अहो पाया पड,
थोडं बोलायचे पाय बघ.
झालं.
अहो पाया पड. हे बघा यांचं प्रेम बघा, एका ताटात दोघं. फक्त आज सॅटर्डे आणि संडेच बघू शकता आता प्रेम.
2 दिवस भेटतात फक्त आम्हाला.
2 दिवस आम्हाला भेटतात ना, सॅटर्डे संडे, आणि बाकी दिवशी ताट पण बघायला भेटत.
बाकी डब्बा जेवतात.
हा, बाकी ताट पण बघायला भेटत ना.
डब्यात.
ह्यो रात्री हा, ही संध्याकाळी येते आणि हा रात्री जातो.
ताट काय उरलेला पीस पण नाही भेटत नाही खायला.
जेवा ना आता, का आला? जेवा
प्लीज यार,
जेवा जेवा आता, का आला?
स्टॉप केलं.
जेवा जेवा.
काय झालं?
ही काकी तू नाही बघितलं
सूर्यवंशी.
परत परत
परत तीन बार.
रिमोट कुठे?
आला.
पहिला विनर मी आहे. हा हा हा.
येस, ते आम्ही माफ केलं म्हणून.
शुभम.
मी जिंकलो दुसरा, पहिला आपण.
जरा कलर बिलर चेंज कर, काय करते?
यांचे बाकी आहे.
काय मी जा चालली.
कोणता कलर पाहिजे तुला सांग.
काय मी नाही सांगणार तुम्हाला, सांगू.
सांग ना, मी हेल्प करते.
तुला बोलली.
आता खेळ ना ब्ल्यू कलर.
काय टाकले इथे असं?
0
Blue blue zero.
0. Blue blue. Uno.
मी सांगणार का माझा कलर कोणता आहे?
Uno.
+2.
1 2.
अरे यार काय का
इकडे.
झालं मी टाकते.
कलिंगड
+4.
कलिंगड कलिंगड, लाल आहे लाल.
तू काय काय फालतूगिरी करते?
लाले लाले पुरा ठेला लाले.
सर्व कलर याच्याकडे. हे बघा इथे जिंकलाय आणि कपल गोल. आता हा
चीटिंग करून जिंकले दोघं.
ए
हा नाही. अरे मी जिंकलीच नाही आज.
हा आवाज.
ए कोण आहे आता?
का आपण जिजू चीटिंग करून जिंकलो आपण.
मी स्किप आहे तर.
जेजू तर
चल खिडक्या.
ठीक आहे, घे चल.
खेळला इधर.
थांब ए, थांब.
मल्टी
कलर तर सांग.
कलर ग्रीन ग्रीन.
कलर आहे.
हा घे, हे घे ग्रीन.
नेक्स्ट डाव तू थांब, तोच आहे ग्रीन.
हा ग्रीन टाक, ग्रीन घे शान्या. घे स्किप.
कलरफुल झालं तुम्ही.
येलो.
ठीक आहे.
स्किप आहे ना तो.
हा
घे.
हा घे,
हा घे.
हा घे,
थांब, माझा संपला येलो.
घे ना आता.
नंबर आहे ना,
घे
नाही नाही
काय इथे 2 नंबर होता.
तोच तर टाकला.
घे.
घेतलं ना.
कोण आहे रे? येडा मामा, येडा येडा.
कमाल झाली, सफलता आली, राणी मुखर्जी नटी, या नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी, त्या नटीने मारली मिठी.
दिसतोय त्याला चॅप्टर आहे टावेल मधून.
घाबरेल ना तर झोपणार ना दादा.
लटीने मारली मिठी मला लटीने मारली मिठी मला, आता लटीने मारली मिठी.
काय नाही, त्या रूममध्ये सोडेल मी त्याला.
पप्पी दे.
बघ कॉल आला तर.
कमाल झाली सफलता आली राणी मुखर्जी नटी अरे नाही का ते तुर्किस्तान ते तिकडे कुठलं ते लोक हिंडतात तसे दिसतोय तो.
आपण नाचतोय.
वल्ला हबीबी, वल्ला वल्ला हबीबी, खाओ कभी भी.
हा हबीबी. ए ए, हबीबी झोपला. डोळे भेटले बघ त्याने. काय आलं सरू?
हा बंद ना.
काय आलं? डोळे का बंद करता?
बा.
नाही थोडा खाना भात जा तिकडे चल.
ए, काय काय? तुला लाव, तुला लाव, तुला लाव, तुला लाव, असं सेम लाव तुला सेम.
तर काही आता आम्ही चाललेलो आहे इथे ताईच्या घरी. आता SK सलूनमध्ये आलतो, हेअर आणि सेविंग केली आणि SK बघा किती भारी.
ऐका ना, पॉज करा ना, पॉज करा ना.
निंग निंग निंग.